दिनांक सोळा ऑगस्ट रोजी लिफ्ट मागून जबरदगडाने मारहाण करून सोन्याच्या दागिन्यासह ऐवज लंपास केल्याप्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता त्याच अनुषंगाने आरोपीचा शोध घेण्याच्या सूचना पोलीस आयुक्त संदीप फर्णिक यांनी गुंडा विरोधी पथकाला आदेशित केली होती त्याच अनुषंगाने गुंडा विरोधी पथकाने गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार भाजीपाला मार्केट पंचवटी येथे एक पथक व दुसरे पथक नाशिक रोड रेल्वे स्टेशन येथे रवाना केले त्यानुसार दिनांक एकवीस आठ दोन हजार चोवीस रोजी पहाटे गुंडा विरोधी पथकाचे प्रभारी पोलीस निरीक्षक व पोलीस अंमलदार राजेश राठोड अक्षय गांगुर्डे गणेश भागवत यांनी नाशिक रोड रेल्वे स्टेशन येथे सापळा लावून अनिल गौतम इंगळे वयवर्ष बावीस राहणार भाजीपाला मार्केट पंचवटी नाशिक मूळ राहणार सिल्लोड औरंगाबाद अभिषेक सुनील चौगुले वयवर्ष चोवीस राहणार अवदूतवाडी दिंडोरी रोड पंचवटी नाशिक या दोघांना रेल्वे स्टेशन परिसरातून सीतापीने ताब्यात घेऊन त्यांच्याकडे संदर्भात चौकशी केली असता त्यांना मोजमोज्या करण्यासाठी पैशाची गरज असल्याने त्यांनी फिर्यादी यांना मारहाण करून त्यांची गाडी व मुद्देमाल घेऊन सिल्लोड जिल्हा औरंगाबाद येथे पळून गेले होते व गुन्ह्यातील मुद्देमाल सिल्लोड जिल्हा औरंगाबाद येथे असल्याबाबत माहिती देऊन त्यांनी गुन्ह्याची कबुली दिल्याने त्यांना पोलीस पुढील तपासासाठी उपनगर पोलीस स्टेशन नाशिक शहर यांच्या ताब्यात देण्यात आले आहे सदरची कामगिरी गुंडा विरोधी पथकाचे प्रभारी पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांनी व त्यांच्या पथकाने बुद्धी कौशलाचा वापर करून आरोपींना ताब्यात घेतले आहे सदरची कामगिरी वरिष्ठाच्या आदेशाने गुंडा विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते मंगल गुंडा विजय सूर्यवंशी सुनील आडके प्रदीप ठाकरे राजेश राठोड अक्षय गांगुडे गणेश भागवत प्रवीण चव्हाण अशोक आगाव निवृत्ती माळे सुवर्णा गायकवाड यांनी संयुक्तरित्या ही कामगिरी पार पाडली आहे उपनगर पोलिस आणि यादीतील बोदले नगर सिग्नलवर दिनांक सोळा आठ दोन हजार चोवीस रोजी रात्रीच्या वेळी फिर्यादी नामे अँथोनी गॅम्ब्रियल साळवे व पासष्ट वर्षे यांना दोन अनोळखी अज्ञात इस्मांनी लिफ्ट मागण्याच्या बहानाने आढळून फिर्यादी यांच्याकडील चांदीची सोन्याची अंगठी तसेच मोबाईल आणि त्यांची लाल रंगाची ॲक्टिवा व इतर साहित्य असे काढून फिरेदी यांना दगडाने मारहाण करून पळून गेले म्हणून उपनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे अठ्ठ्याहत्तर ऑब्लिक चोवीस भारतीय न्यायसंहिता तीनशे नऊ सहा तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल होता सदरचा गंभीर स्वरूपाचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी आदेशित केले होते त्यानुसार मान्य डी सी पी क्राईम श्री प्रशांत सर व डी सी पी क्राईम श्री संदीप सर यांनी गुंडाविरोधी पथकांना सूचना देऊन मार्गदर्शन केले असता गुंडाविरोधी पथकाचे पोलीस समाधार राजेश राठोड यांना माहिती मिळाली की दिनांक सोळा आठ दोन हजार चोवीस रोजी पंचवटी येथील भाजीपाला मार्केट येथे हमालीचे काम करणारे इसम अभी व अनिल हे दोघे लाल रंगाच्या ॲक्टिव्हवर फिरत होते आणि त्यांची संशयातपद वागणूक होती आणि त्यांची आणखी माहिती घेतली असतात ते आज रोजी रात्री नाशिक येथे येणारे असल्याची माहिती मिळाली त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे आम्ही दोन पदके तयार केली त्यामध्ये पी एस आय मलमगुंजा सुरवंशी प्रदीप ठाकरे सुनील गाडके राजेश राठोड अक्षय गांगुर्डे गणेश भागवत प्रवीण चव्हाण अशोक आगाव निवृत्ती माळी आणि महिला अंमलदार सुवर्ण गायकवाड असे यांचे दोन पदकं बनवून आम्ही नाशिक रेल्वे स्टेशन व पंचवटी पंचवटी येथील भाजीपाला मार्केट येथे येथे सापळेला असता आरोपी नाणे अनिल गौतम इंगळे वय बावीस वर्ष व अभिषेक सुनील चौगुले व चोवीस वर्ष यांना नाशिक रेल्वे रे स्टेशन इथून ताब्यात घेतले त्यांच्याकडे गुन्ह्याबाबत अधिक चौकशी केली असता त्यांनी सदरचा गुन्हा हा आ, म पैसे कमवण्याच्या हेतूनी फिरेदी यांना अडवून बळजबरीने सोन्या चांदीचे अंटे काढून गाडी घेऊन औरंगाबाद सिल्लोड येथे पळून गेले असल्याची कबुली दिल्याने त्यांना गुन्ह्यामध्ये ताब्यात घेऊन पुढील तपासकामी उपनगर पोलीस स्टेशन येथे देण्यात आले नाशिक रोड